आज वर्ल्ड ट्रॉमा डेच्या निमित्ताने मेडिकव्हर हॉस्पिटल्सचं अवेअरनेस करण्यामागचं, हा कार्यक्रम अरेंज करण्याच्या मागचा दृष्टिकोन हा सामान्य नागरिकांमध्ये ट्रॉमाच्या संदर्भातील जी काही जनजागृती होणे आवश्यक आहे, त्या संदर्भामध्ये लोकांना काही गोष्टींच्या बाबतीत अवगत करण्याकरता हा वर्ल्ड ट्रॉमा डेच्या संदर्भातील कार्यक्रम मेडिकव्हर हॉस्पिटलतर्फे आयोजित करण्यात आला. त्याच्यामध्ये गोल्डन आवरचं महत्त्व, बऱ्याचशा लोकांना गोल्डन आवर म्हणजे काय आहे ह्या गोष्टीचं महत्त्व अजूनही अद्यापही माहिती नाही आहे. ते म्हणजे की गोल्डन आवर हा पहिला ॲक्सिडेंट झाल्यापासूनचा पहिला तास आहे, ज्याच्यामध्ये ज्या काही इमर्जन्सी ट्रीटमेंटची गरज त्या पेशंटला आहे ती पेशंटला मिळणे आणि त्या पहिल्या तासाभराच्या आतमध्ये तो जवळच्या हॉस्पिटलला दाखल होणे आणि त्याची जी काही लाईफ सेव्हिंग प्रोसिजर्स आहेत त्या एक तासामध्ये जर झाल्या तर आत्तापर्यंतचं असं बघितलं गेलेलं आहे की जवळपास चौऱ्याऐंशी टक्के त्या पेशंटच्या जीवाचा धोका पहिल्या एक तासामध्ये त्याला लागणारी ट्रीटमेंट मिळाली तर ती निश्चितपणाने टळून जाते. बऱ्याच वेळा असं होतं की आपण ट्रॉमाच्या ठिकाणी त्या पेशंट्सला आपण बघ्याची भूमिका घेतो आणि कुठलंही फर्स्ट एड प्रोव्हाइड करायचं आपल्या दृष्टिकोनातनं आजकाल आपण बघतो की कोणी मदतच करत नाही. पण महत्त्वाचं हे आहे की ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतो त्या ठिकाणी पण काय गोष्टी करावयाला पाहिजेत किंवा काय नाही करायला पाहिजेत या गोष्टीसुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ते म्हणजे की सर्वात पहिलं ए, बी आणि सी ह्या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ए म्हणजे एअरवे, बी म्हणजे ब्रीदिंग आणि सी म्हणजे सर्क्युलेशन. ए एअरवे म्हणजे त्याला कुठं श्वासोच्छ्वासाला घ्यायला त्रास होतोय का, किंवा त्याला श्वासोच्छ्वासाची गती कुठं कमी जास्त होतीये का, त्याला इतरत्र कुठं डोक्याला मेंदूला कुठे मार आहे का ज्याच्यामुळे त्याला श्वास घेणे त्रासदायक ठरतंय, या गोष्टींचं पण आपण अनुमान त्या ठिकाणी लावला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सर्क्युलेशन. सर्क्युलेशन म्हणजे कुठंही जबर प्रति याच्यात जखमा जर झाल्या असतील किंवा खूप जास्त रक्तस्राव होत असेल तर तो पेशंट अति जास्त रक्तस्राव झाल्यामुळे शॉकमध्येही जाऊ शकतो. तर त्या रक्तस्रावाला तुम्ही हॉस्पिटलला त्याला पोचवेपर्यंत कसं तुम्ही ते थांबवू शकता या संदर्भातीलही गोष्टी किंवा काही उपाययोजना आपल्याला करता येत असतील तर त्याही त्या ॲक्सिडेंट स्पॉटला करणे गरजेचं आहे. आणि हे सगळं केल्यानंतर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जनरली ॲक्सिडेंट झाल्यानंतर हेड इंजुरी किंवा मणक्याला मार लागण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्या पेशंटला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन व्यवस्थितरित्या सपाट फ्लॅट बेडवरती किंवा बोर्डवरती हॉस्पिटलला ट्रान्सपोर्टेशन करणे पण अत्यंत गरजेचं आहे. कारण चुकीच्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये प्रॉब्लेम हे बघितले गेलेत की जी इंजुरी त्याला ॲक्सिडेंटमुळे झाली नाही पण चुकीच्या पद्धतीने ट्रान्सपोर्टेशन केल्यामुळे इंजुरीज वाढलेल्या आहेत आणि पेशंटला त्याच्यामुळे अत्यंत जास्त जीवाला धोका निर्माण झालेला आहे. तर या वर्ल्ड ट्रॉमा डेच्या निमित्ताने अशा अनेकशा गोष्टी आहेत ज्या नागरिकांना माहिती असल्या हव्यात की स्पॉटवरती काय करायचं, हॉस्पिटलायझेशन कोणत्या आणि कशा पद्धतीने करावं आणि जवळच्या हॉस्पिटलला गेल्यानंतर आपण तिथे गेल्यावरती किती वेळामध्ये म्हणजेच गोल्डन आवरचा आपण कसा वापर करावा, ह्या गोष्टींची माहिती देण्याकरताच हा कार्यक्रम आहे. आणि या निमित्ताने मी हाच संदेश देऊ इच्छितो की मेडिकव्हर हॉस्पिटल या सर्व गोष्टींसाठी सज्ज आहे. आपल्याला जर असं काही आढळलं तर शंभर टक्के आपण मेडिकव्हर हॉस्पिटलला संपर्क साधावा. धन्यवाद.
सर, हे जे ट्रामाविषयी जे आपण केअर करतो, याविषयी जनरल अवेअरनेस होण्यासाठी, पब्लिक अवेअरनेस होण्यासाठी मेडिकवर काही उपक्रम राबवणार आहे का? लोकांमध्ये जाणार आहे का? काही पथकं वगैरे तयार केली आहेत का तसं?
मेडिकव्हर हॉस्पिटलचं ऑलरेडी ट्रॉमाच्या संदर्भात असेल किंवा इतरत्र हार्टच्या संदर्भात असेल, बऱ्याचशा ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. मध्यंतरीच्या काळामध्ये दिवा गणपतीच्या सीझनमध्ये असेल किंवा आपलं नवरात्रीच्या सीझनमध्ये असेल, मेडिकव्हरच्या माध्यमातून आम्ही बरेचशी पथनाट्यही या ठिकाणी घडवून आणलेली आहेत. एक सायकल रॅली पण त्या संदर्भात घेण्यात आली होती. एक मोटरसायकल्सचे जे ग्रुप्स आहेत त्या मोटरसायकल्सचे म्हणजे रॉयल एनफिल्ड असेल किंवा इतरत्र बरेचसे बायकर्स ग्रुप या पी सी एम सी आणि पुण्यामध्ये आहेत, त्या बायकर्सच्या ग्रुप्सलाही मेडिकव्हर हॉस्पिटलनी इथे या ऑडिटोरियममध्ये पाचारण करून आपण एक फर्स्ट एड कसं घ्यायला हवं किंवा ॲक्सिडेंटल गोष्टींमध्ये आपण काय करायला हवं या बाबतीतलंही आमचं ऑलरेडी त्या बायकर्स ग्रुप बरोबर पी सी एम सी आणि पुण्यातल्या बऱ्याचशा लोकांशी आमचा कॉन्टॅक्ट आहे किंवा इतरत्र त्यांना कधी ऑनस्पॉट काही इंजुरी जरी झाली तरी ते आमच्याशी डायरेक्ट संपर्कही साधतात.
अ, सर, काही लोकांना म्हणजे चेस्ट पेन होतो किंवा हार्ट अटॅक सारखे सिम्पटम्स असतात किंवा काही लोकांना फिट येते, याला पण ट्रामा म्हटलं जातं मेडिकल लँग्वेज?
याला ट्रॉमा नाही म्हटलं जात, याला इमर्जन्सी हार्ट रिलेटेड इश्यूज म्हटले जातात. त्याच्यामध्येही गोल्डन आवर सारखीच संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये एखाद्या पेशंटला जर कार्डियाक अरेस्ट म्हणजे आपल्या साध्या सोप्या भाषेत हार्ट अटॅक जर होत असेल तर त्या पेशंटला विदिन सिक्स्टी मिनिट्स हे हॉस्पिटलमध्ये पोहोचून त्याला नेसेसरी जे रक्त पातळ होणारे इंजेक्शन्स असतील किंवा अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टीच्या माध्यमातून जे काही हार्टमध्ये ब्लॉक आल्यामुळे हार्ट अटॅक आलेला असेल त्या संदर्भातली ट्रीटमेंट जर वेळच्या वेळी साठ मिनिटाच्या आत किंवा मॅक्सिमम एकशे वीस मिनिटांच्या आत जर आपण देण्यात यशस्वी झालो तर त्याचं पुढचं कार्डियाक फंक्शन खूप चांगल्या पद्धतीने आपण मेंटेन करू शकतो.
सर, गोल्डन आवर तुम्ही म्हणताय, आपण अनेक वेळा असं की हॉस्पिटलमध्ये पेशंटला नेल्यानंतर त्याचे पहिले डिपॉझिट मागले मागितलं जातं. तसं आपल्या हॉस्पिटलमध्ये काय आधी एक ट्रीटमेंट केली जाते किंवा पेशंटला कशा प्रकारे ट्रीट केलं जातं?
आणि ह्याला जोडून एक प्रश्न असा आहे की अं, नितीन गडकरी यांनी असं सांगितलं की जे काही ऍक्सिडेंट होत असेल रोडवर तर त्याला दीड लाखापर्यंत कॅशलेसचे उपचार आहेत. हे शा- तुम्ही मा- हे करताय का?
सर्वात प्रथम गोल्डन आवर ही कन्सेप्ट पहिल्या एक तासात जे हॉस्पिटल जर पैशांच्या अभावी राबवत नसेल तर त्यांना पहिलं ट्रॉमा सेंटर म्हणून आयडेंटिफायच करायला नाही पाहिजे.
कारण गोल्डन आवर ही संकल्पना अशी आहे की पेशंट पोचेपर्यंत किमान अर्धा तास तरी ऑलरेडी गेलेला असतो आणि उरलेल्या अर्ध्या तासामध्ये तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला लागतात. म्हणूनच ट्रॉमा युनिट ही जी संकल्पना मेडिकव्हर हॉस्पिटलनी राबवलेली आहे, ज्याच्यामध्ये एकवीस वेगवेगळ्या प्रकारच्या कन्सल्टंट्सची एस ओ पीनुसार, स्टँडिंग ऑपरेटिंग प्रोटोकॉलनुसार त्या एकवीस लोकांची आपण जी काही समिती गठीत केलेली आहे, ती एकवीस लोकांची समिती सदैव तत्पर असते. ज्या वेळेस एखादा पेशंट तुमच्या हॉस्पिटलमध्ये येतो, त्यावेळेस खाली इमर्जन्सी रूममध्ये एक कोडचं बटन असतं. ते बटन प्रेस केलं का त्याचा हुटर पूर्ण हॉस्पिटलमध्ये जा वाजला जातो आणि जे जे लोक त्या ट्रॉमाच्या कमिटीमध्ये आहेत त्या लोकांना न सांगता हा मेसेज मिळतो की आपण ई आरमध्ये जमा व्हायचं. हा सर्वात पहिला प्रश्न गोल्डन आवर राबवण्या संदर्भातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची स्टेप आहे. तर हे गोल्डन आवरची पद्धत मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये राबवली जाते. हे एकवीस कन्सल्टंट जे या ट्रॉमा सेंटरमध्ये किंवा ट्रॉमा युनिटमध्ये आहेत, हे फुल टायमर म्हणून मेडिकव्हरमध्ये काम करतात. त्यामुळे यांना कुठून बाहेरनं बोलवायचे अशातली पद्धत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, तुमचा जो प्रश्न होता डिपॉझिट, तर ही पद्धत या मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये गोल्डन आवरमधून पेशंट ज्यावेळेस पूर्णतः सेफ, सेक्युअरली मग त्याला पुढे ऑपरेशन थिएटरपर्यंत पाठवायचं असेल किंवा त्याची भरती I C यूमध्ये करायची असेल किंवा किंबहुना कुठल्या बाकीच्या ज्या काही इन्व्हेस्टिगेशन्स करून त्याच्या इंजुरीज कुठल्या आहेत हे बघून झाल्यानंतर आणि त्याला एक सेफ एन्व्हायरमेंटमध्ये आपण डिक्लेअर केलं की आता हा पेशंट सेफ आहे, त्याच्यानंतर फायनान्शियल्सच्या गोष्टींच्या बाबतीमध्ये विचार करण्याचा मेडिकव्हरचा मानस आहे.
दरवेळेला काय होतं की प्रत्येक केस इमर्जन्सी असते असं नाही आहे. म्हणजे ही इमर्जन्सी आहे किंवा नाही किंवा कितपत याची अर्जन्सी आहे हा निर्णय शक्यतो आपण डॉक्टरांवरती सोडावा. प्रत्येक पेशंटसाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला एक फ्रॅक्चर जरी झालं किंवा असं काही जरी झालं, तुम्हाला पायाला लागलंय किंवा हे झालंय, याचा अर्थ ती इमर्जन्सी आहे म्हणून तुम्ही डॉक्टरांवरती किंवा हॉस्पिटलवरती दबाव पण आणू नये. खरंच जर इमर्जन्सी असेल तर मला वाटत नाही कुठलंही हॉस्पिटल तुम्हाला थांबवतो. लाईफ सेव्हिंग किंवा आमच्यासाठी किंवा डॉक्टरांसाठी लाईफ कम्स फर्स्ट. पेशंटचा जीव वाचवणं हा आधी महत्त्वाचा असतो, तोपर्यंत कोणीही तुम्हाला डिपॉझिटबद्दल बोलत नाही. इश्यू केव्हा होतो की ज्या वेळेला इमर्जन्सी नसते, पण ही गोष्ट नातेवाईकांना किंवा लोकांना पटत नाही. त्यांना असं वाटतं की ज्या वेळेला आम्ही पेशंट आणला आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे, ती इमर्जन्सीच आहे असे. तर फक्त तेवढा एक तो विश्वास म्हणा किंवा तेवढी एक ती जबाबदारी म्हणा, तुम्ही जिथे जाणार त्या तिथल्या डॉक्टरांवरती सोपवणं ते अत्यंत गरजेचं आहे.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण अशा पिंपरी चिंचवडमध्ये अशा घटना झालेल्या आहेत की त्यांनी डिपॉझिट दिल्यानंतर त्यांना शिफ्ट करायला सांगितलं इमर्जन्सी परिस्थितीमध्ये आणि शिफ्ट करण्याच्या अं, दरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. भरपूर घटना झालेल्या आहेत. आता हॉस्पिटलची नावं सांगणं योग्य नाहीये, पण झालेल्या
हा नाही नाही
सी, आता मी एक
आहेत घटना.
म्हणून त्यांनी सरांनी जसं सांगितलं की मग अशा हॉस्पिटल आपण ट्रॉमा सेंटर म्हणून नाही घोषित करू शकत.
एक्झाम्पल
की बरेच वेळेला काय होतं, तुम्ही छोट्याशा एखाद्या सेटअपमध्ये गेले की त्यांच्याकडे बॅकअप नाही आहे तेवढा, त्यांच्याकडे आयसीयू नाही आहे, त्यांच्याकडे व्हेंटिलेटर नाही आहे, त्यांच्याकडे सिटी स्कॅनिंगचं मशीन वगैरे नाही आहे. अशा वेळेला ते लोक पण घाबरतील की आम्ही अशी इमर्जन्सी घ्यावी किंवा नाही, म्हणून त्यांना आपण ट्रॉमा सेंटर असं नाही म्हणू शकत.
ही एक गोष्ट वेगळी आणि डिपॉझिट दिलं नाही म्हणून ही गोष्ट वेगळी.
नाही, सर्वप्रथम सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट काय आहे की तुम्ही ज्यावेळेस स्वतः तुम्हाला ट्रॉमा सेंटर म्हणून आयडेंटिफाय करता, हे तुम्हाला कोणी करायला सांगितलेलं नाहीये. तुम्ही उत्स्फूर्तपणे ती ट्रॉमा सेंटरची सर्व्हिस तुम्ही अवेलेबल केली. याच्यामध्ये हे कन्सिडर केलं जातं की patient first and money later. त्यामुळे हे इन्स्टिट्यूट ऑलरेडी ट्रॉमा सेंटर म्हणून आम्ही घोषित केलेलं आहे की आम्ही देतोय, तर मग आमचा तो मुद्दाच राहत नाही की आम्हाला पैसे पहिले भरले पाहिजेत आणि मग तुम्ही ते द्यायचं. उदाहरणार्थ आत्ता जो मोहिते पेशंट होता, चार ठिकाणी ऑपरेशनचा सल्ला घेऊन पाचव्या ठिकाणी आमच्या इथं आला होता. गडगंज श्रीमंत आहे, त्याला कितीही पैसे भरायला तो तयार होता. आम्ही म्हटलं असतं की आत्ता लगेच ऑपरेशन करायचं तर ते त्यांनी केलं असतं, पण ते करायची गरज नाही. हे ट्रॉमा सेंटर तुम्हाला कोणी कंपल्शन केलेलं नाही गव्हर्नमेंटनी की तुम्ही चालू करा. हे तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस हे नियम, अटी, शर्ती आणि पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या प्रिन्सिपल्सला जर पटत असेल तर तुम्ही ते चालू केलं गेलं पाहिजे. त्यामुळे आमचा मुद्दा हा समाजाला मदत करण्याचा आहे, ना की पैसे कमवण्याचा. अर्थात आता हॉस्पिटल आहे म्हटल्यानंतर फ्रीमध्ये ट्रीटमेंट होत नाही, परंतु त्या गोष्टीसाठी इथं आडकाठी अद्याप तरी मी मागील दोन अडीच वर्षांमध्ये कधी झालेली पाहिलेली नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट चांगली ही आहे की या हॉस्पिटल्स या हॉस्पिटलमध्ये पेशंट संदर्भातील ट्रीटमेंटच्या बाबतीतली जी आता सर म्हटले की इमर्जन्सी किती आहे किंवा किती नाही आहे, हे बोलण्याचा अधिकार डॉक्टरांना दिला गेलेला आहे. म्हणजे ह्या पेशंटला पैसे इमर्जन्सी भरायलाच पाहिजेत का नाही, किंवा हे पेशंट पैसे भरल्याशिवाय होणारच नाही, या गोष्टी इथं डॉक्टर ठरवतात. इथं असं नाही की मॅनेजमेंट सांगता अरे डॉक्टर साहब पैसा भरो फिर उसको लेना ऑपरेशन, असं नाही. इथं पेशंटसाठी
ट्रॉमाच्या माध्यमातून आपल्या हॉस्पिटलने आतापर्यंत किती जणांचे जीव वाचवले असेल?
आतापर्यंत गेल्या अडीच वर्षांमध्ये माझ्या अंदाजाने आता मीच स्वतः साडेआठशे केसेस केल्या एक दोन वर्षांमध्ये, सरांनी एक केलेल्या आहेत. म्हणजे किमान आपण पकडू शकतो अडीच तीन हजार ट्रॉमाच्या केसेस हे हॉस्पिटल एस्टॅब्लिश झाल्यापासून झालेले.
Thank you.